नमस्कार, मी शोभा. पंगतमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आजची रेसिपी आहे भरलेली वांगी. रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा, कुठेही व्हिडिओ स्किप करू नका. इथे मी मध्यम आकाराची वांगी घेतलेली आहे, ती आता आपण कशा पद्धतीने कट करून घ्यायची आहे ते बघून घेऊयात. वांग्याला दोन अशा उभ्या चिरा द्यायच्या आहेत आपल्याला, म्हणजे वांगा आतून चांगला आहे की नाही, किडलेलं आहे ते आपल्याला समजतं. आता अशाच पद्धतीने मी बाकीची वांगी कट करून घेणार आहे आणि वांगी कट केल्यानंतर ती आपल्याला पाण्यामध्ये ठेवायची आहेत, म्हणजे ती काळी पडणार नाही. इथे एक आपण वाटण तयार करायचं आहे. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, थोडंसं आलं व आपण इथे भाजलेलं सुकं खोबरं घेणार आहे आणि भाजलेले तीळ घेणार आहेत. 1.5 टेबलस्पून इतकं सुकं खोबरं आहे आणि एक लहान चमचा तीळ आहे. या दोन्ही वस्तू भाजून घेतलेल्या आहेत. आता इथे आपलं हे वाटण तयार झालेलं आहे, त्यात आपण काढून घ्यायचं आहे. ह्या स्टेजला आपण कुठेही पाणी वापरलेलं नाही आहे. आता आपण याच्यामध्ये 1.5 टेबलस्पून इतकं दाण्याचा कूट घालायचा आहे. दाण्याचा कूटसुद्धा एकदम बारीक वाटायचा नाही, दरदरीतच असा ठेवायचा आहे. मसाला घालूया आपण. इथे पाव चमचा हळद घातलेली आहे. कांदा लसूण मसाला घालूया. तुमच्याकडे जर कांदा लसूण मसाला नसेल तर तुम्ही तो स्किप करू शकता आणि मिरची पावडरसुद्धा वापरू शकता किंवा तुमच्या साठवणीतला एखादा मसालासुद्धा तुम्ही तो लाल तिखट वापरू शकता. इथे मी अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला काश्मीरी मिरची पावडर घालायची आहे. इथे मी काश्मीरी मिरची पावडर पाव चमचाच घातलेली आहे. चवीनुसार मीठ घालूया. मीठ अगदी बेताचं घाला, कारण कांदा लसूण मसाल्यामध्ये मीठ हे असतंच. आता हे सर्व आपण मिक्स करून घ्यायचं आहे. सगळे मसाले छान असे मिक्स करून झाल्यानंतर आपण हे सर्व मसाले आपल्याला वांग्यांमध्ये भरून घ्यायचं. आता एक एक वांगं पाणी नितळून घ्यायचं आहे आणि त्याच्या अशा 4 फोडींमध्ये वांग्यामध्ये तो मसाला आपल्याला भरून घ्यायचा आहे. घट्ट असं दाबून भरा मसाला, म्हणजे वांगं शिजताना मसाला बाहेर येणार नाही, मसाला आतमध्येच वांग्यामध्येच राहील. इथे बघू शकता तुम्ही, तुम्हाला मी दाखवते की वांगं कशा पद्धतीने भरायचं. व अशा पद्धतीने दाबून बघा तुम्ही वांगं कसं भरलेलं आहे. आता मी बाकीची वांगी अशीच पद्धतीने भरून घेणार आहे. तर इथे सर्व वांगी भरून झालेत. आता इथे मी 1.5 टेबलस्पून इतकं तेल गरम करून घेते. तेल गरम झालं तर एक लहान चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी चांगली फुलू द्या. मोहरी फुलल्याच्या नंतर आपण एक कांदा घालायचा आहे बारीक चिरलेला, मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे, तो बारीक चिरून घ्या. कढीपत्ता घालायचा आहे. कांदा आपल्याला जास्त करपवायचा नाही आहे, फिक्कट गुलाबी रंगावरती आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवा. ते बघू शकता तुम्ही, कांदा भाजून घेत आहे मी. तुम्ही ही रेसिपी डब्यासाठी सुद्धा करू शकता. याच्यामध्ये मी पाव चमचा हिंग घातलेला आहे.
माझे व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, रेसिपीला लाईक करत जा, चॅनलला सबस्क्राईब करा व माझ्या रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा. इथे बघू शकता तुम्ही कांदा भाजून झालेला आहे. आता आपण भरलेली जी वांगी आहेत ती घालून घेऊया आणि मिनिटभर वांगं आपल्याला परतून घ्यायचं आहे. इथे बघू शकता तुम्ही वांग्यामध्ये मसाला भरल्यामुळे, दाबून घट्ट असा मसाला भरल्यामुळे कुठेही मसाला बाहेर आलेला नाही आहे. झाकण ठेवून आपण मिनिटभर याची एक वाफ काढून घेऊयात. पुन्हा आपण चेक करून घेऊया. इथे बघू शकता वांगी साधारण अशी नरम झालेली आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला जो राहिलेला मसाला आहे तो घालायचा आहे आणि परत आपल्याला मिनिटभर परतून घ्यायचा आहे. हा सर्व मसाला मिनिटभर चांगला असा परतून घ्या. वांग्याला चांगला कोट करून घ्यायचा आहे हा मसाला आपल्याला. त्याच्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून जो राहिलेला मसाला आहे तो ह्याच्यामध्ये घालायचा आहे. पुन्हा सर्व एकजीव करून हलवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि याच्यामध्ये झाकणामध्ये आपण पाणी घालून ठेवणार आहोत, म्हणजे काय होईल, खाली भाजी लागणार नाही. इथे कपभर पाणी मी झाकणात ठेवलेलं आहे घालून. आणि वांग्याची भाजी शिजायला अगदीच 10 मिनटं लागतात. 5 मिनिटांनंतर आपण चेक करून घेऊया. इथे तुम्ही बघू शकता अगदी वांगी बऱ्यापैकी शिजलेली आहेत, तरीसुद्धा आपण चेक करून घेणार आहोत. थोडीफार कच्ची लागत आहेत वांगी, तर पुन्हा मी झाकण ठेवून 5 ते 7 मिनिटांसाठी शिजवून घेणार आहे. इथे बघा मसाल्याला तेल सुटू लागलेलं आहे, वांगं पण आपलं शिजलेलं आहे. अगदी 10-12 मिनिटात तयार होणारे वांग्याचं भरीत आहे, भरीतची रेसिपी आहे ही. कोथिंबीर घातलेली आहे. झटपट तयार होणारी रेसिपी आहे. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.